ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजेच अशा नवीन व्हिडिओबद्दल तुम्हाला माहिती भेटत राहील. मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमधून महत्व महाशिवरात्री कधी आहे, त्याची पूजा विधी, मंत्र, महत्व याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर मंडळी, लवकरच महाशिवरात्री जवळ येत आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, महाशिवरात्रीचा सण हा भगवान शंकरांना समर्पित आहे. अनेक भक्त आवर्जून महाशिवरात्रीची वाट पाहत असतात, कारण देवाचे देव आणि तिन्ही लोकांचे स्वामी महादेवांचा हा सर्वात मोठा उत्सव असतो. मंडळी, या दिवशी आपण भगवान शंकरांची अगदी मनोभावे आराधना केली तर भगवान शंकर आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. मंडळी, महादेवाच्या भक्तीसाठी हा दिवस अतिशय महत्त्वपूर्ण असतो. दरवर्षी माघ महिन्याच्या माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते. तर मंडळी, ह्या वर्षी बुधवार दिनांक सव्वीस सव्वीस जान सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री साजरी केली जाणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी निश्चित कालाच्या मध्ये केल्या केलेल्या पूजेचे विशेष महत्त्व असते. तर ही पूजा पूजा करण्याचा शुभ मुहूर्त म्हणजे निश्चित काल. तर हा सत्तावीस फेब्रुवारीला मध्यरात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटां मिनिटांपासून ते मध्यरात्री एक वाजून सोळा मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे थोडक्यात सव्वीस सव्वीस फेब्रुवारीलाच रात्री बारा नंतर सत्तावीस तारीख लागते. बारा सत्तावीस बारा सत्तावीस ते निश्चित काल आहे. तर मग महाशिवरात्रीचा ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठून आपल्याला स्नान करायचं आहे. शक्य असेल तर पाण्यामध्ये थोडं गंगाजल मिसळून स्नान करायचं आहे. शक्य असेल तर तुम्हाला पाण्यामध्ये आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिसळून स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर शक्य शक्य असेल तर पांढरी वस्त्र परिधान करायचे आहे, कारण महादेवांना पांढरा रंग अतिशय प्रिय आहे. व्रताचा संकल्प करा. या दिवशी अनेक भक्त महाशिवरात्रीचा उपवास अगदी भक्तिभावाने करतात. शक्य असेल तर महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवांचे दर्शन घ्या. त्यांना बेलपत्र, पांढरी फुले, भस्म अर्पण करा. त्याचसोबतच आपल्या घरी शिवलिंग असेल तर सकाळी आणि संध्याकाळी अगदी मनोभावे माता पार्वतीची आणि महादेवांची मनोभावे पूजा करा. शक्य झालं तर महा महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र नक्की अर्पण करा. बेलपत्र अर्पण करणं खूप शुभ मानले जाते. या दिवशी ओम ओम नमः शिवाय या मंत्राचा जप एकशे आठ वेळा अवश्य करा किंवा तुम्ही महामूत्र सॉरी महामृत्युंजय मंत्राचा जप सुद्धा करू शकता, कारण महादेवांना भोळा शंकर असं म्हटलं जातं. कारण मंडळी, ते आपल्या साध्या सुध्या पूजेत सुद्धा प्रसन्न होतात. तसेच रात्रभर जागून शिवपुराणाचे पठण करतात. धार्मिक मान्यतेनुसार याच दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता. त्यामुळे महाशिवरात्रीला काशी आणि विविध ठिकाणी मनोभावे शिवपार्वतीची पालखी देखील काढण्यात येते.
महाशिवरात्रीला शिवलिंगाची विशेष पूजा केली जाते. पंचद्रव्य म्हणजेच गायीचे तूप, दूध, गोमूत्र आणि दही या सर्वांचा अभिषेक शिवलिंगावर केला जातो. त्यानंतर दूध, दही, तूप तसेच मध आणि साखर याचे पंचामृत करून याचा लेप शिवलिंगाला लावला जातो. या व्यतिरिक्त धोत्रा, बेलाची पाने, पांढरी फुले वाहून सुद्धा शिवलिंगाची पूजा केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केल्याने वैवाहिक जीवनामध्ये आनंद, सुख समृद्धी येते. त्यासोबतच अविवाहित मुलींना इच्छित आणि योग्य जीवनसाथी मिळतो. तर हे महाशिवरात्रीचे व्रत कसे करावे? आणि भक्त अनेक भक्त हे व्रत भक्तीने श्रद्धेने करतात. तर महाशिवरात्रीचा उपवास हा सकाळी धरायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. तसेच की महादेवाला विविध प्रकारच्या नैवेद्य दाखवला जातो, जसे की खीर, पंचामृत, दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थ याचा नैवेद्य दाखवला जातो. महाशिवरात्रीला पूजा करताना साधा सोपा ओम नमः शिवाय मंत्र म्हणा किंवा तुम्ही महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकवे बंधना मृत्युमोक्षी यमामृता या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. त्यासोबतच या दिवशी रुद्राभिषेक करणं देखील विशेष फलदायी मानलं जातं. त्याचं फळ देखील आपल्याला हजार पटीने मिळतं. तर मंडळी, अशा प्रकारे आपण माता पार्वतीची, भगवान शंकरांची मनोभावे पूजा केली तर महादेवांची कृपा आपल्यावर होते. तर मंडळी, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद मंडळी.